त्या ठिकाणी उभं राहायचं आपल्याला. महाराष्ट्र गीत हे आपलं घेणं हे बंधनकारक आहे. त्यासाठी सर्वांनी जागेवरती उभं राहून सावधान स्थितीमध्ये महाराष्ट्र गीत आपण सुरू करणार.
सावधान.
जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती आम्हा तुझी मुली, गडगडणाऱ्या नभा, अस्मानाच्या सुतकालीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो शिवशंभू राजा, दरी दरीतून नाद गुंजतो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निडलाच्या घामाने भिजला, देशगौरवासाठी झिजला, दिल्लीचेही तप्त राखितो महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र.
माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
परेड विश्राम.
कारगिलच्या युद्धभूमीवर राहिल्या आठवणी, कारगिलच्या युद्धभूमीवर राहिल्या आठवणी. या देशाच्या शूरवीरांना आमची सलामी, या देशाच्या शूरवीरांना आमची सलामी. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. आसमंत हा जिथून गेला जयकारांच्या घोषांनी, पाटामधुनी रक्त सांडले मायभूमीच्या वीरांनी. आसमंत हा जिथून गेला जयकारांच्या घोषांनी, पाटामधुनी रक्त सांडले मायभूमीच्या वीरांनी. शिवमातेचे रक्षण करण्या पेटून उठले रणी, शिवमातेचे रक्षण करण्या पेटून उठले रणी. या देशाच्या शूरवीरांना आमची सलामी, या देशाच्या शूरवीरांना आमची सलामी. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. या देशाचे रक्षण करण्या जन्म घेऊया पुन्हा पुन्हा, दहशत आमची शत्रूलाही कधी न करती असा. या देशाचे रक्षण करण्या जन्म घेऊया पुन्हा पुन्हा, दहशत आमची शत्रूलाही कधी न करती असा. अखंड भारत देश ठेवूया एक संघ राहुनी, अखंड भारत देश ठेवूया एक संघ राहुनी. या देशाच्या शूरवीरांना आमची सलामी, या देशाच्या शूरवीरांना आमची सलामी. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. सीमेवरती शहीद झाले याद करू तव त्यागाची, शपथ तुम्हाला देशवासी हो वीरांच्या बलिदानाची. वंदे मातरम, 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 वंदे मातरम. सीमेवरती शहीद सावले, याद करू तव त्यागाची. शपथ तुम्हाला देशवासी हो वीरांच्या बलिदानाची. जगी तिरंगा तळपत राहो ध्यास ठेवूया मनी. जगी तिरंगा तळपत राहो ध्यास ठेवूया मनी. या देशाच्या शूरवीरांना आमची सलामी. या देशाच्या शूरवीरांना आमची सलामी. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. कारगिलच्या युद्धभूमीवर राहिल्या आठवणी. कारगिलच्या युद्धभूमीवर राहिल्या आठवणी. या देशाच्या शूरवीरांना आमची सलामी. या देशाच्या शूरवीरांना आमची सलामी. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.
अशा हुतात्म्यांना श्रद्धांजली वाहण्याचा दिवस. प्रथमतः मी त्या सर्वांना आदरांजली वाहते. त्याचबरोबर या ठिकाणी शाळा सल्लागार समितीचे अध्यक्ष, सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन सदस्य, उपाध्यक्ष, माता पालक संघ, शिक्षक पालक संघ, या परिसरातील कासू पंचक्रोशीतील सर्व ज्येष्ठ नागरिक, त्याचबरोबर तरुण मंडळ, महिला मंडळ, माजी विद्यार्थी यांनी आज या ठिकाणी उपस्थिती दाखवलेली आहे. आणि या शारदा विद्या मंदिरच्या प्रांगणात हा जो स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम होत आहे त्याची शोभा वाढवलेली आहे. पुनश्च त्यांचं आभार. आपल्याला माहीतच आहे की शारदा विद्या मंदिर कासू या ठिकाणी अनेक चांगले विद्यार्थी यापूर्वी पण घडलेले आहेत, इथून पुढे पण घडत आहेत. ही शाळा विविध उपक्रमामध्ये भाग घेत असते. शैक्षणिक नाही तर खेळामध्ये सुद्धा इथले विद्यार्थी सतत पुढं असतात, नंबर पटकावतात. निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा या ज्या वेळोवेळी घेतल्या जातात त्यामध्ये त्यांचं योगदान चांगल्या प्रकारे असतं. गेल्या वर्षीचा जो SSCचा रिझल्ट होता तो 90.47 एवढा लागलेला आहे. जवळजवळ 8 विद्यार्थी हे प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत.
बाकीचे काही सेकंड क्लास, अशा प्रकारे हा SSLचा रिझल्ट हा चांगल्या प्रकारे लागलेला आहे. त्याचबरोबर अभिमानाची गोष्ट म्हणजे यावर्षी 8वी NMMS आणि स्कॉलरशिपमध्ये भाग्येश शेरमकर हा तालुक्यात प्रथम, ग्रामीण भागामध्ये प्रथम आलेला आहे. त्याचा यथोचित सत्कार त्या त्यावेळी आम्ही घेतलेला आहे. तर अशा प्रकारे शाळेचा शैक्षणिक विकास, त्याचबरोबर भौतिक सोयीसुविधा करण्याचा सतत आमचा प्रयत्न असतो. त्याचबरोबर तुम्हा सर्वांचं मार्गदर्शन लाभत असतंच, तर असंच मार्गदर्शन सतत आमच्या पाठीशी असू द्या. एवढे बोलून मी माझं छोटंसं प्रास्ताविक समाप्त करते. पुन्हा एकदा सर्वांना या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यानंतर मी शाळेतील ज्येष्ठ शिक्षिका सौ UP Patil madam यांना विनंती करतो की त्यांनी काही गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करणं इथं अपेक्षित आहे. मी मॅडमला विनंती करतो की त्यांनी या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यासाठी पुढचं सूत्रसंचालन त्यांनी हाती घ्यावे.
धन्यवाद सर. सर्वांना माझा नमस्कार आणि आजच्या या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या शाळेमध्ये जसे विविध गुणदर्शन कार्यक्रम होत असतात, प्रगतीच्या दृष्टिकोनातून कार्यक्रम होत असतात, तसेच आपले विद्यार्थी बाहेर सुद्धा चमकत असतात. यासाठी आपल्या शाळेतील दोन विद्यार्थिनी Shaurya martial arts sports academy Raigad Maharashtra state level karate champion 2024 या वर्षामधील मेडल त्यांना मिळालेले आहेत. 3-4 ठिकाणी त्यांना मेडल मिळालेले आहेत. ते म्हणजे उरण येथे झालेल्या कराटे स्पर्धेमध्ये एक मेडल मिळालं होतं, पेण येथे कराटे स्पर्धेमध्ये मेडल मिळालं होतं, वडखळ येथे कराटे स्पर्धेमध्ये मेडल मिळालेले आपल्या शाळेची विद्यार्थिनी आहे कुमारी कीर्ती कृष्णा तांडेल, इयत्ता 10वी. हिचा सत्कार आपल्या शाळेचे सदस्य आणि माजी जिल्हा परिषद सदस्य श्री माननीय गजानन भगवान बोरकर काका यांना मी आमंत्रित करीत आहे.
धन्यवाद काका. तसेच या विद्यार्थिनींना बोरकर काका यांच्यातर्फे 500 रुपयाचं बक्षीस सुद्धा आलेलं आहे. यानंतरचा विद्यार्थी आहे ऋतुराज सुनील तांडेल, इयत्ता 7वी. याला सुद्धा उरण या ठिकाणी कराटे स्पर्धेमध्ये त्याला मेडल मिळालेला आहे. वडखळ या ठिकाणी कराटे स्पर्धेमध्ये त्याला मेडल मिळालेला आहे आणि सुकेली नागोठणे या ठिकाणी सुद्धा त्याला मेडल मिळालेला आहे. त्याचा सत्कार करण्यासाठी मी आमंत्रित करत आहे गजानन भगवान बोरकर काका. याला सुद्धा 500 रुपयाचं बक्षीस काकांनी दिलेलं आहे. शाळेच्या वतीनं काकांचा हार्दिक हार्दिक आभार या ठिकाणी मानते. धन्यवाद काका. तसेच या ठिकाणी आपली जी गीतं झालेली आहेत त्या गीत मंचासाठी नाना वेखंडे काका यांच्यातर्फे 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. त्यासाठी शाळेच्या माननीय मुख्याध्यापक मॅडम यांच्या वतीने मी त्यांचे हार्दिक आभार मानते आणि थांबते. धन्यवाद. यानंतर थोडक्यात आपण या ठिकाणी एक 4 मुलांच्या भाषण ठेवलेलं आहे. या ठिकाणी प्रथम मी आमंत्रित करते ऋतुजा बोरकर, इयत्ता 10वी.
नमस्कार. आदरणीय व्यासपीठ आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला स्वातंत्र्य दिनानिमित्त काही दोन शब्द सांगत आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकावे अशी माझी नम्र विनंती. स्वतंत्र हा एक असा शब्द आहे जो प्रत्येक भारतीयांच्या नसानसात रक्तासारखा संचार करत असतो. स्वतंत्र हा प्रत्येक माणसाचा जन्मसिद्ध हक्क आहे. तुळशीदास म्हणतात, पराधीन सपनेहू सुख नाही, पराधीन सपनेहू सुख नाही, म्हणजेच गुलामगिरीमध्ये तर स्वप्नात देखील सुख नाही. गुलामगिरी ही कोणासाठी अभिशाप आहे. ज्यावेळी आपला देश गुलामगिरीमध्ये होता तेव्हा आपल्या देशाचा झेंडा नव्हता आणि आपले असे संविधान पण नव्हते. तो सोन्याचा दिन उगवला. शतकांच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला, 10 दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला, 10 दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला. 15 ऑगस्ट 1947 रोजी सोन्याचा दिवस उगवला. आपला भारत देश पूर्णपणे स्वतंत्र झाला. त्यामुळे 15 ऑगस्ट हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला आणि एक स्वातंत्र्य राष्ट्र बनले. तेव्हापासून भारतीय हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतात. जवळपास 150 वर्ष भारतीय इंग्रजांच्या गुलामगिरीत जगत होते. सारे भारतीय इंग्रजांच्या अत्याचाराने त्रस्त झाले होते. अनेक शूरवीरांनी अत्याचाराच्या विरोधात आवाज उठवला. महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, लोकमान्य टिळक, सरदार वल्लभभाई पटेल यांसारख्या अनेक वीरांनी आपल्या देशासाठी आपले जीवन समर्पित केले.
भगतसिंग, राजगुरू, सुखदेव यांसारख्या अनेक क्रांतीवीरांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. किती आक्रोश तो झाला, किती आक्रोश तो झाला, किती रक्ताच्या नद्या वाहिल्या, किती रक्ताच्या नद्या वाहिल्या, सडा पडला मृतदेहांचा, तेव्हा स्वातंत्र्य दिन उदयास आला, तेव्हा स्वातंत्र्य दिन उदयास आला. सगळे भारतीय एकजूट झाले. सत्याग्रह आंदोलन व भारत छोडो आंदोलन यासारखी अनेक आंदोलने केली गेली. भारतीयांच्या अशा अनेक उठावापुढे इंग्रजांनी हात टेकले. अखेर इंग्रजांना भारत सोडावा लागला व भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. दरवर्षी 15 ऑगस्ट या दिवशी पंतप्रधान यांच्या हस्ते दिल्लीच्या लाल किल्ल्यावर राष्ट्रीय ध्वज फडकविला जातो. या कार्यक्रमात असंख्य भारतीय सहभागी होतात. शाळा, महाविद्यालये व अनेक कार्यालयांमध्ये देखील मोठ्या आनंदाने उत्सव साजरा केला जातो. प्रमुख अतिथी राष्ट्रध्वज फडकवतात व त्यानंतर राष्ट्रीय गीत गायले जाते. सारे भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहाने साजरा करतात. ठिकठिकाणी देशभक्ती गीते लावली जातात. लोक एकमेकांना या दिवसाच्या शुभेच्छा देतात व वीरांना व शहीदांना श्रद्धांजली अर्पण करतात. स्वतंत्र दिवस आपल्याला हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी क्रांतिकारांनी किती त्याग केले याची जाणीव करून देतो. ज्याचे संरक्षण करणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे. मी आज अशा राष्ट्राच्या स्वातंत्र्य आणि सार्वभौमत्वाचे रक्षण करण्याची प्रतिज्ञा घेते. मी एक भारतीय आहे, मी एक भारतीय आहे आणि हीच माझी सर्वात मोठी ओळख आहे आणि हीच माझी सर्वात मोठी ओळख आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ऋतुजा. यानंतरचा स्पर्धक आहे चिन्मयी तांडेल, इयत्ता 6वी.
Good morning, everyone. Respected principal, teachers, parents, and all my dear friends. My name is Chinmay, and today I am going to speak about Independence Day. First, I wish you all a very happy Independence Day. On 15th August 1947, India got freedom from British rule. Then, every year we are celebrating Independence Day on 15th August. This year we are celebrating 78th Independence Day of our country. This is day for remember sacrifices of freedom fighters like Mahatma Gandhi, Subhash Chandra Bose, Bhagat Singh and others fought for the independence of India. We respect our national flag and national anthem. Let us work together and make our country the best country of the world. I am proud to be an Indian. Jai Hind.
धन्यवाद किमया. यानंतरचा स्पर्धक आहे किमया तांडेल, इयत्ता 6वी.
Good morning everyone, respected principal, teachers, parents and all my dear friends. My name is Kimeya. Today is 15 August. I wish you all happy Independence Day. Independence Day is national festival of our country, and this year we are celebrating 78 Independence Day of our country. On 15 August 1947, we got independence from the British rule. From the British rule, 15 August.
धन्यवाद किमया. यानंतरचा विद्यार्थी आहे दीप ठाकूर, इयत्ता 7वी.
आप सभी को मेरा नमस्कार. मेरा नाम है दीप. आज 15 अगस्त हमारे भारत देश का 78वां स्वतंत्र दिवस है. इस शुभ अवसर पर आप सभी को स्वतंत्र दिवस की ढेर सारी शुभकामनाएं. इस दिन 15 अगस्त 1947 को भारत देश को अंग्रेजों की गुलामी से आज़ादी मिली थी. हमारे देश को आज़ाद करने के लिए अनेक स्वतंत्र सैनिकों ने बलिदान दिया, जैसे कि महात्मा गांधी, लोकमान्य तिलक, सुभाष चंद्र बोस, मंगल पांडे आदि. यह पर्व हमें स्वतंत्र सैनिकों की याद दिलाता है और हमारे मन में देशभक्ति जगाता है. स्वतंत्र दिवस हमारा राष्ट्रीय पर्व है. इस दिन हमारे देश के प्रधानमंत्री हर साल लाल किले पर तिरंगा फहराते हैं. आओ हम सभी मिलकर भारत को दुनिया का सबसे महान देश बनाते हैं. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
पारतंत्र्याच्या अंधारावर वर्षाव झाला सूर्यकिरणांचा आज. स्वातंत्र्याची पहाट झाली तिरंगे रंगाने आसमंत उजळला आज. या मंगलमय आणि पवित्र दिनी मान्यवरांच्या विचारांचा लाभ घेऊया आज. मी आजच्या या स्वातंत्र्यदिनी कार्यक्रमानिमित्त मी सन्माननीय कार्यक्रमाचे अध्यक्ष यांना विनंती करतो की त्यांनी आपले काही दोन शब्द आहेत या ठिकाणी मांडावे.
हॅलो. आज भारतीय प्रजासत्ताक दिनाचा 78वा स्वातंत्र्य दिन. या स्वातंत्र्य दिनासाठी आपल्या पंचक्रोशीतील सल्लागार समिती, शिक्षक व आजी माजी विद्यार्थी आणि इथे शिकत असलेले सर्व विद्यार्थी मित्रांनो, जे आपल्याला आज देशाला स्वातंत्र्य मिळाले आहे ते आज 78 वर्ष पूर्ण झालेले आहेत. अशा 78 वर्षाच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त आपण सर्वजण इथे जमलेले आहोत व सर्वांचे मी अभिनंदन करून आज त्यांना या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो.
धन्यवाद काका. यानंतर आता जे बक्षीस दिलं होतं त्या दोन विद्यार्थ्यांनी एकदा स्टेजवर यायचं आहे. ऋतुराज तांडेल आणि कीर्ती तांडेल. तसेच गीत मंच सुद्धा पाठीमागे या, जरा पटकन यायचंय. ऋतुराजचे बाबा आले असतील सुनील तांडेल तर त्यांनी इकडे स्टेजवर यायचं आहे आणि कृष्णा तांडेल कीर्तीचे बाबा आले असतील तर त्यांनी सुद्धा इकडे स्टेजवर यायचं आहे. धन्यवाद काका. असेच बक्षीस दिल्यानंतर आमच्या मुलांना थोडी प्रेरणा मिळते. यानंतर ऋतुराज तांडेल. यानंतर गीत मंचासाठी देणगी देणारे नाना वेखंडे, कौस्तुभ वेखंडे यांना मी व्यासपीठावर आमंत्रित करते. त्यांनी या विद्यार्थ्यांना त्यांच्या हस्ते हे बक्षीस द्यायचं आहे.
जेथे परंपरांचा सन्मान नित्य आहे, जनशासन तळीचा पायाच सत्य आहे. येथे सदा निनादो जय गीत जागृताचे, आचंद्र सूर्य नांदो स्वतंत्र भारताचे. आजच्या या स्वातंत्र्यमय सोहळ्यानिमित्त या कार्यक्रमाचा शेवटचं पुष्प म्हणजे ते आभार प्रदर्शन. मी या या गुणवंत विद्यार्थ्याचा पुन्हा एकदा सत्कार करण्याचा योग या ठिकाणी आलेला आहे. सन्माननीय या कार्यक्रमाचे अध्यक्ष रामचंद्र काका यांनी हे बक्षीस 500 रुपयाचं बक्षीस त्या विद्यार्थ्यांसाठी दिलेलं आहे. दोन्ही विद्यार्थ्यांसाठी त्यांचा मनापासून आभार, त्यांना मनापासून धन्यवाद. विद्यार्थ्यांसाठी देखील त्यांनी एक 500 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. तांडेल काका यांना विनंती करतो की त्यांनी हे बक्षीस या विद्यार्थिनीला द्यावं. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. या देशासाठी जे सर्व दरीखोरीतून दऱ्याखोऱ्यातून जे कोणी ज्ञात अज्ञात जो समाज बांधव लढतो आहे ते सर्व समाज हा देशासाठी खूप आदर्श आहे, खूप महान आहे. आणि या कार्यक्रमाचं शेवटचं पुष्प वाहण्यासाठी मी शाळेचे आदर्श शिक्षक मी कोळी सरांना विनंती करतो की त्यांनी येऊन आपला शेवटचा आभार मानावं.
ज्ञान, विज्ञान आणि सुसंस्कार यासाठी शिक्षण प्रसार या ध्येयाने प्रेरित होऊन कार्य करणारे असे स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचलित शारदा विद्यामंदिर कासू या ठिकाणी 78वा स्वातंत्र्य दिन 15 ऑगस्ट आपण साजरा करत आहोत. आणि या कार्यक्रमाचा औचित्य साधून आपल्या कासू पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर सर्व पालक, शाळा सल्लागार समिती अध्यक्ष व सर्व सदस्य, त्याचप्रमाणे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सर्व सदस्य, शिक्षक पालक संघ अध्यक्ष व सर्व सदस्य, माता पालक संघ अध्यक्ष व सर्व सदस्य, त्याचबरोबर ग्रामपंचायत सरपंच व सर्व सदस्य, त्याचबरोबर आपल्या या पंचक्रोशीतील सर्व मान्यवर या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिले. त्याचबरोबर हा कार्यक्रम गोड व्हावा यासाठी प्रयत्न करणारे ज्या ग्रामपंचायत कासू विभागातील सर्व मान्यवरांनी विद्यार्थ्यांसाठी जो खाऊ दिला त्या सर्वांचं विद्यालयाच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं आणि आपल्या कासू ग्रामपंचायतीच्या वतीनं हार्दिक आभार मानतो. आणि हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या सहकार्यानं, शाळेवरती प्रेम करणाऱ्या सर्व मान्यवरांच्या सहकार्यानं पार पडला असं जाहीर करतो आणि हा कार्यक्रम इथं संपला असं जाहीर करतो आणि थांबतो. धन्यवाद. सर्व मान्यवरांचे, सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक अभिनंदन, सर्व मान्यवरांचे आभार.